मित्रांनो, मला आहे ना टीम बीच्या सदस्यांचा गेमच कळत नाहीये. त्यांना एकतर ना नॉमिनेशन टास्क सुद्धा कळत नाहीये. कालचा तर नॉमिनेशन टास्क त्यांना कळतच नव्हता. एक लक्षात ठेवायला पाहिजे की बिग बॉसच्या घरामध्ये 16 कंटेस्टंट आले होते आणि टीम बीमध्ये सगळ्यात जास्त कंटेस्टंट होते आणि त्यांचेच सगळ्यात जास्त कंटेस्टंट हे बिग बॉसच्या घराबाहेर गेले आहेत. हे सुद्धा त्यांना कळत नाही की अजून आपला जो काही ग्रुप आहे ना तो तुमच्या या अशा वागण्यामुळे रिकामा होऊ शकतो, परंतु हे त्यांना कळत नाही. काल तर भावनेच्या भरात येऊन ज्या पद्धतीने आपल्याच लोकांना ते नॉमिनेट करत होते ना, तर हे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बघा, इथे काल पहिल्यांदा अंकिता गेली. अंकिताने सेव्ह कोणाला करावं तर जान्हवीला आणि सूरजला. तर जान्हवीला इथे त्यांनी सेव्ह केलं. त्यानंतर वर्षाताई गेली. वर्षाताईने कोणाला सेव्ह करावं तर घनश्याम आणि paddy दादाला. अरे तुम्ही सध्याचा बिग बॉसच्या घरातला गेम बघितला ना सगळ्यांचा, तर घनश्याम हा सगळ्यात वीक कंटेस्टंट आहे, त्याला तुम्ही पहिल्यांदा नॉमिनेट करा. परंतु इथे यांनी सुद्धा ते काही केलं नाही. मला ना paddy दादाचा गेमच कळत नाहीये. paddy दादा या कालच्या प्रोमोमध्ये कदाचित ते आपल्याला आज दाखवलं जाईल की paddy दादा त्या अभिजितला सांगत होता की अभिजित, जर तू बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन झाला आणि अशी एखादी वेळ आली की ज्या दिवशी अरबाजला बिग बॉसने सांगितलं की तुला कोणाला तरी कॅप्टन्सी द्यायची आहे, मग तू कोणाला कॅप्टन्सी देशील, माझा विचार करशील ना, मला कॅप्टन्सी देशील ना. आता इथे बघा, paddy दादा त्याच्याकडनं काहीतरी मागतो की मला कॅप्टन्सी पाहिजे, पण जेव्हा नॉमिनेशनची वेळ आली तेव्हा paddy दादाने अभिजितला नॉमिनेट केलं. अरे तुझ्याकडे अरबाज किंवा आर्या कोणतरी होते ना, त्यांना नॉमिनेट कर. paddy दादाने हे सुद्धा लक्षात ठेवलं नाही की त्या अभिजितने आपल्याला गेल्या वेळी नॉमिनेशनमधून सेव्ह केलं होतं आणि त्यालाच तू खड्ड्यामध्ये टाकतो आणि तू त्याच्याकडनं अपेक्षा काय करतो की त्याने मला कॅप्टन्सी द्यावी. तू जर त्याला नॉमिनेट करत असेल, त्याला जर खड्ड्यात टाकत असेल, मग तू त्याच्याकडनं अभिजितकडनं का अपेक्षा करतोयस? मला ना यांचा खरंच गेम कळत नाहीये टीम बीच्या सदस्यांना. आणि आत्ता पण बघा, तुमचे 3 सदस्य नॉमिनेट झालेत, अभिजित, त्यानंतर अंकिता आणि वर्षाताई. अरे त्यांना बाहेर काढण्यासाठी, त्यांचा खेळ इम्प्रूव्ह करण्यासाठी काहीतरी करा. त्या निकी आणि अरबाजच्या भांडणामध्ये हे लोक पण चिकटलेत. अरे ते दोघे दिसतायत, तुम्ही नॉमिनेट झाले आहेत. आता तुम्हाला माहिती नाही वोटिंग लाईन्स बंद आहेत की चालू आहेत, पण त्यांचा गेम इम्प्रूव्ह करा. डीपी दादा, paddy दादा हे दोघे आनंद उत्सव साजरा करतात. डीपी दादा आणि paddy दादा, चला आपण सेफ झालो. अरे तुमचे ग्रुप मेंबर्स नॉमिनेट झालेत, त्यांच्यासाठी काहीतरी करा. पण यांना ना अजिबात गेमच कळत नाहीये. काल अभिजितने पण थोडीशी माती खाल्ली की तुझ्याजवळ संधी होती की तू त्या घनश्यामला नॉमिनेट करायला पाहिजेत होतं. आणि बिग बॉसचा सुद्धा हाच गेम होता की अभिजित खूप डोकेबाज माणूस आहे, तो कदाचित घनश्यामला नॉमिनेट करेल आणि ही नॉमिनेशन प्रक्रिया चालू होईल आणि कदाचित या आठवड्यामध्ये घनश्याम घराबाहेर जाईल. त्यानंतर अभिजितला ते रिअलाईज झालं की यार माझ्याकडनं चूक झाली. पण हे लोक टीम बीचे सदस्य सुधारणार कधी? प्रत्येकजण आपल्याच टीम मेंबरला नॉमिनेट करताना दिसलाय इथे. आणि इथे तुम्ही टीम एच्या सदस्यांचं बघितलं असेल तर इथे अरबाजने पण टीम बीच्या सदस्यांनाच नॉमिनेट केलं आणि घनश्यामने सुद्धा टीम बीच्या सदस्यांना नॉमिनेट केलं. मात्र हे टीम बीच्या सदस्यांना कळत नाही की आपण टीम एच्या सदस्यांना बाहेर काढूया, त्यांना नॉमिनेट करू. अरे कधी गेम तुम्ही समजणार यार? आपलेच लोक बाहेर होत चाललेले आहेत, परंतु याच्याकडे यांचं लक्ष नाही. इकडे अंकिताने पण डीपी दादाला नॉमिनेट केलं. अरे तुझ्यासमोर आर्या आणि अरबाजचा ऑप्शन होता, तुझ्यासमोर घनश्याम आणि पॅडीदादाचा ऑप्शन होता. पॅडीदादा स्ट्रॉंग आहे, तो बिग बॉसच्या घराबाहेर जाणार नाही, पण तू घनश्यामला नॉमिनेट कर, अरबाजच्या जोडीला नॉमिनेट कर. आपल्या सदस्यांना हे सगळे लोक नॉमिनेट करत सुटले तर यांना गेम कळतो की नाही हाच मोठा प्रश्न आहे. काय सांगायचं तुम्हाला टीम बीच्या सदस्यांबद्दल आणि या नॉमिनेशन प्रक्रियेबद्दल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.